निराश व्हायचं नाही. आपण वाईल्ड एंट्रीने परत आपल्याला एक राऊंड खेळायचं आहे. जे बाहेर जातील त्यांनी लक्षात द्यायचं, घरी जायचं नाही. शेवटला एक राऊंड आपल्याला घ्यायचं आहे, जे बाहेर जातील त्यांच्यासाठी. टाळ्या. चला, एक खुर्ची कमी करायची. घरी जाऊन आपल्याला परत राऊंड खेळायचं आहे. चला, वाजू दे गाणी. बघूया, बघूया कोण या राऊंड मधून बाहेर पडते. चला, काही हरकत नाहीये. एक अजून स्पर्धक इथून बाहेर झालेला आहे. आता मात्र सहा स्पर्धक बाकी आहे, सात स्पर्धक बाकी आणि सहा खुर्च्या. इकडून बाजूला कर. हा, चला उठा. आपल्याला या राऊंड मधून दोन मुली घ्यायच्या आहेत. आता सात मुली बाकी आहेत, त्यातून दोन मुली कोण येतात ते बघूया. चला, वाजू दे गाणं. शाबास, शाबास, शाबास. मागे नाही जायचं, मागे नाही जायचं, मागे नाही जायचं. पुढे, पुढे. अजून एक खुर्ची, अजून एक खुर्ची आहे, अजून एक खुर्ची आहे, अजून एक खुर्ची आहे.
काही हरकत नाही, समजलं कल्पना, ती खुर्ची बाजूला कर कल्पेश. काय हरकत नाही बाळा, अजून एक राऊंड होणार आहे. चला, एक खुर्ची कमी करा. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा, खुर्ची कुठल्या बाजूची बाकी आहे. ओके, या साईडला जायचंय. खुर्ची बाजूलाच करू, लक्ष नाही जात. अंतर ठेवू.
ठीक आहे, लाईव्ह.
हा, आता मात्र 6 स्पर्धक आणि 5 खुर्च्या. बघूया खुर्चीचा मान कोण मिळवतोय. वाजू दे गाणं. खुर्चीला हात नाही लावायचा आहे, खेळ बाद होईल, खुर्चीला हात नाही लावायचा आहे. शाबास, शाबास. बघूया बघूया, अजून मात्र 2 खुर्च्या बाकी. खुर्ची सोडून कुठे गेली? काय हरकत नाही, अजून राऊंड होणार आहे, थांबायचे. आता 5 स्पर्धक आणि 4 खुर्च्या. अंतर घ्या, अंतर अंतर ठेवा ना, अंतर ठेवा. ओके, चला, 5 स्पर्धक आणि 4 खुर्च्या, यातून 2 स्पर्धक आपल्याला पुढे घ्यायचे आहेत. बघूया 2 स्पर्धक आपल्याला कोण मिळत आहेत. वाजू दे गाणं. 2 स्पर्धक, बघूया कोण खुर्चीवर बसते. चालेल, काही हरकत नाहीये, थांबायचंय. चला, आता 4 स्पर्धक 3 खुर्च्या. ओके, चला, 4 स्पर्धक 3 खुर्च्या. वाजू दे गाणं. खुर्चीला हात नाही लावायचा आहे. शाबास.
कुठल्या बाजूला दोन खुर्च्या आहेत, कुठल्या बाजूला एक खुर्ची, लक्ष ठेवायचंय. आपण एकामेकाला ओव्हरटेक पण करू शकतो. पुढे जाऊ शकता, पुढे जाऊ शकता. आणि एक स्पर्धक मात्र इथून बाद झालेला आहे, काय हरकत नाही. चला आता मात्र या राऊंड मधील हा शेवटचा राऊंड, यातून जो स्पर्धक बाद होईल तो बाहेर जाईल आणि दोन स्पर्धक आपल्याला पुढच्या राऊंड साठी मिळतील. ओके, तयार? पुढच्या राऊंड साठी जाण्यासाठी या तीन मुली तयार आहेत. बघूया, एक स्पर्धक बाद होईल, दोन स्पर्धक पुढे जातील.
ए कल्प्या, कल्प्या, दोन साईडला दोन खुर्च्या ठेव ना उलटे.
तयार? चला, शेवटचा राऊंड आहे, काय होते? तुम्ही त्याच्या पुढे पण जाऊ शकता धावत. शाबास शाबास. अजून एक खुर्ची बाकी आहे, मधून नाही जायचं, धावायचंय. आणि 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 अरे सावकाश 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 सावकाश. काय हरकत नाही, परत जरा चालू करा गाणं, असू दे, काय हरकत नाही. हा राऊंड परत घेऊया आपण, असू दे, धावू नका, सावकाश. गाणं वाजवा, गाणं वाजवा. सावकाश सावकाश, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. शाबास. टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या, टाळ्या. शाबास शाबास शाबास. आता मात्र, आता मात्र काही हरकत नाही. चला, दोन स्पर्धक आपल्या मिळाले, अजून आपला राऊंड होणार आहे, थांबायचं आहे. तुम्ही दोघींनी नावं द्या. आपलं नाव सांग.
Arnavi Rajendra
okay, Arnavi Rajendra Shinde.
Yogesh
आनंद बघा काय झालं तो. सृष्टी योगेश सामनसकर. चला तुम्ही थांबायचं पुढच्या राऊंडसाठी. आणि आता यानंतर मुलींचा राऊंड होईल, त्याआधी एक महिलांचा राऊंड होईल. चला खुर्च्यावरती बसून घ्या. महिलांसाठी 3 साड्या बक्षीस म्हणून आहेत. महिलांचा एक राऊंड होईल. चला महिलांनी खुर्च्यांवर बसून घ्या. जोरदार. आपल्या दोन स्पर्धक अजून पुढे मिळत आहेत. गाणं वाजवतोय, त्याने लक्ष ठेवायचं आहे. खूप वेळ झालेला आहे, आपल्याला राऊंड फटाफट आटपायचे. स्पर्धक नाचत नाही, झोपतायत. बघूया बघूया बघू तिकडे अरे अरे अजून तिकडून पुढून जायचंय. आणि काय हरकत नाही, आपल्याला मधून नाही जायचंय, पुढून जायचंय. ओके ठीक आहे, हरकत नाही, जा तिथे पण जा, नंतर परत राऊंड. चला एक खुर्ची कमी करा. चला या सामन्यामधून पण आपल्याला या राऊंड मधून आपल्याला 2 स्पर्धक पुढे घ्यायचे आणि 2 स्पर्धक जे पूर्ण बाद झाले त्याच्यातून आपल्याला घ्यायचे. ओके चला वाजू दे गाणं. शाबास. आपापल्या स्पर्धकाला चेअरअप करा. चला एक एक खुर्ची बदल बघत जात आहेत. 5 खुर्च्या आणि 5 स्पर्धक आहेत. बघूया. सचिन वाजवणारे लक्ष ठेवायचंय. अजूनही 3 खुर्च्या बाकी अजूनही, आणि एक स्पर्धक मात्र इथे बाद होतोय. खुर्ची कमी करायचं यश. चला आता 4 खुर्च्या आणि 5 स्पर्धक आहेत. या स्पर्धकांमधून आपल्याला 2 स्पर्धक पुढे न्यायचे. बघूया कोण 2 स्पर्धक आपल्या पुढच्या राऊंडसाठी मिळत आहेत. यानंतर महिलांसाठी राऊंड होणार आहे. महिलांनी तयार व्हायचं, जे मगाशी खेळलं नव्हतं त्यांनी. ओके चला वाजू दे गाणं. चला मगाच्या राऊंड स्पर्धक टाळ्या वाजवत आहे. शाबास.
आणि एक स्पर्धक इथून बाद होतोय. अजूनही चार स्पर्धक, तीन खुर्च्या. बघूया याच्यातून अजून कोण आपल्याला पुढे स्पर्धक मिळतोय, कोण बाद होतोय. बाद झालेल्या स्पर्धकांनी लक्षात घ्या, आपल्याला पुढे एंट्री आहे, तुमच्या नशिबावरती एंट्री आहे. चला वाजू दे, काय वाजू दे. एका बाजूला दोन खुर्च्या, दोन बाजूला एक खुर्ची आहे. आणि सरळ सरळ इथे एक स्पर्धक इथे बाद झालेली आहे, कोणतीही धावपळ नाहीये. आता मात्र या राऊंड मध्ये शेवटचा राऊंड होतोय. यातून आपल्याला दोन स्पर्धक मिळाले पुढच्या राऊंडसाठी, ड्रेस पीसच्या या राऊंडसाठी. बघूया याच्यातून कोण स्पर्धक बाद होतोय. दोन्ही साईडला एक खुर्चीचं एक एक तोंड आहे. चला वाजू दे गाणं. बघा कोणाला कोण जिंकलं वाजतोय. चला चला आवाज येऊ दे. महिलांनी तयार राहायचं, याच्यानंतर राऊंड तुमचा होणार आहे. जाऊ का पुढे, जाऊ का पुढे असा विचार चालू आहे. आता मात्र दोन खुर्च्या इथे भरलेल्या आहेत आणि दीक्षा इथून बाद होते, काय रोखत नाही. आणि त्या दोन स्पर्धकांनी आपली नावं द्यायची आहेत.
गौरी
गौरी मनोहर साळवी,
शर्वरी शशिकांत, शर्वरी रमाकांत सरकर.
शर्वरी रमाकांत सोलकर. चला दोन स्पर्धक आपल्याला इथे मिळालेले आहेत. चला महिलांनी यायचंय, ज्या मगाशी राऊंड मध्ये उतरलेल्या होत्या त्या महिलांनी इथे यायचंय. चला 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 महिलांनी तुमच्यासाठीच राऊंड आहे. जे मगाच्या राऊंड मध्ये आले त्यांनी कुठल्या खुर्चीच्या मागे म्हणजे कुठल्या शहरामध्ये जाऊन उभं राहायचं तिथे उभं राहा.
मी निलेश धामणसकरांना विनंती करतो, याच्यात एक चिठ्ठी तुम्ही बदलायचे. झाले ठरवलं, एकदा ठरवलेल्या शहरापासून बाजूला व्हायचं नाही. कुठलं आहे नाशिक, इकडे पनवेल, कुठलं आहे पुणे, मुंबई. चला बघूया कोणत्या शहराची चिठ्ठी येते. निलेश धामणसकर चिठ्ठी करतायत. त्या शहरामध्ये उभे असलेले सर्व बाद होतील आणि मुंबईमधील सर्व स्पर्धक बाद होत आहेत. काय हरकत नाही, 3 स्पर्धक बाद होतील. अजूनही तुम्हाला चान्स आहे, हे शहर अजून बाकी आहे. तुम्हाला पाहिजे त्या शहरामध्ये परत तुम्ही जाऊन उभे राहू शकता. तिथेच उभं राहायला पाहिजे असं काय नाही, चिठ्ठी परत कुठली पण येऊ शकते. तुम्हाला बदलायचं असेल शहर बदलू शकता. अरे वा शाबास, शहर बदलायचं असेल बदलू शकता. आपल्याला 2 स्पर्धक येईपर्यंत हा गेम खेळायचा आहे. चला काहीशी हलचल होते. आता मात्र परत एकदा मी पहिला राऊंड विजेता शिंदे या आईला बरोबर एक चिठ्ठी काढायची. बघूया कुठल्या शहराची चिठ्ठी काढते. ओके थांबा, उघडू नका. कोणाला शहर चेंज करायचंय का अजून? कुठल्या बाजूला जायचंय का? चला आपण शहर बघूया कोणाचं. परत एकदा मुंबई. मला तर मुंबईमध्ये कोणाला जायचं नाहीये, गावाला थांबायचंय. 2 स्पर्धक यातून बाजूला. अजूनही कोणाला शहर चेंज करायचंय का? मला वाटतं मुंबईमध्ये आता कोण जाणार नाही. जायचंय का मुंबईमध्ये कोणाला? तरी पण एक चान्स घेत आहेत. 2 स्पर्धक आपल्याला पाहिजे. परत एकदा बघूया कोणाला अजून बाजूला व्हायचंय का? चला आता मात्र मुंबईमध्ये 1, पुण्यामध्ये 2, पनवेलमध्ये 2 आणि नाशिकमध्ये 2. बघूया. बाळा तुझं नाव?
स्वराज संतोष सुगड.
स्वराज कुठली चिठ्ठी काढतोय बघूया. आता मात्र ज्याने मुंबईवर विश्वास ठेवला त्यांचा विश्वासघात होतो. परत एकदा मुंबई आलेलं आहे. चिठ्ठी जरा व्यवस्थित हलवा, काही हरकत नाही. 6 स्पर्धक याच्यातून आपल्या 2 स्पर्धक घ्यायचे आहेत. अजूनही कोणाला मुंबईमध्ये जायचंय का? कोण नाही जाणार? कोणाला जायचंय का मुंबईमध्ये? आता मात्र आपापल्या शहरावर स्टेबल आहेत. बघूया परत एकदा मी विनंती करतो तुम्ही धामणसकर, बघूया कोणती चिठ्ठी करताय. परत मुंबई करतायत, कोणती असेल बघूया. आणि दुसऱ्या चिठ्ठी येते पुणे. या पुण्यामधील 2 स्पर्धक बाद होत आहेत. आता मात्र अजूनही 4 शहर आहेत, 4 स्पर्धक आहेत. बघूया कोणाला शहर चेंज करायचंय का?
जागा चेंज करायची असेल अजूनही चान्स आहे. तुला कुठल्या शहरामध्ये चेंज करायचंय का? बघा, एक चिठ्ठी यामधील कोणी चालेल, दोन स्पर्धक बाजूला, दोन स्पर्धक आपल्याला पुढच्या राऊंडसाठी मिळतील. चला, महिलांमधील पहिला राऊंड विजेता कोण होत्या? हा या, तुम्ही एक चिठ्ठी काढा द्या. चला, धामणस्कर वहिनी आता पुढची चिठ्ठी काढण्यासाठी बघूया कोणत्या शहराची चिठ्ठी निघते. दोन शहरं मात्र खाली झाली आहेत. मुंबईमध्ये पण कोण नाही आणि पुण्यामध्ये पण कोण नाही. पनवेल आणि नाशिक. आता बघूया, राजू काका सांगतायत पनवेल येईल. कुठली चिठ्ठी येते? मुंबईवरती फारच जीव आहे. परत एकदा मुंबई आलेली आहे. चला, मी परत एक हॅलो हॅलो, तृप्ती साळवी या पुढच्या राऊंडमधील चिठ्ठी काढण्यासाठी येतात. बघूया पनवेल की नाशिक. बघूया कोणत्या शहराची चिठ्ठी निघते. आणि आता मात्र वेळ लागतो. पनवेल शहराची चिठ्ठी येते आणि पनवेल शहरामधून दोन स्पर्धक बाद होतात आणि दोन स्पर्धक आपल्या पुढच्या राऊंडसाठी मिळत आहेत. या जोरदार टाळ्या करायचं. आरोही विकास शिगवण आणि दीक्षा दिनेश आगरे दोघींनी पण बाजूला थांबायचंय. सहा स्पर्धक आपल्या मुलींमधून मिळाले. दोन संगीत खुर्ची, दुसऱ्या राऊंडला दोन आणि वाईल्ड कार्ड एंट्रीने दोन, अशा सहा स्पर्धक आहेत बघा. अर्णवी शिंदे, सृष्टी धामणेसकर, गौरी साळवी, शर्वरी सोलकर, आरोही शिगवण आणि दीक्षा आगरे यांनी थांबायचंय. आता महिलांसाठी हा सेम गेम आहे. ज्या दोन्ही राऊंडमध्ये बाद झाल्या होत्या त्यांनी समोर या. ज्या स्पर्धेमधून बाद झाल्या होत्या त्यांनी शहरा निवडायला या. तुम्हाला पुढे जाण्याची संधी आहे. दोन स्पर्धकांना पुढे जाण्याची संधी आहे. चला.